मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पीए म्हणून राहिलेले बालाजी खतगावकर यांनी मुखेड मतदारसंघावर दावा केला असून त्यावर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की दहा वर्षापासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, त्यामुळे ही जागा भाजपचीच राहील, त्याची चिंता करण्याची गरज नाही. महायुतीतील सर्व नेते एकत्रित बसून जागा वाटपाचा निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया दिली आहे. नांदेडमध्ये एका कार्यक्रमाला आले असता त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
असं आहे, निवडणुकीच्या काळामध्ये कालावधी लागतो, सीटा पाहून द्याव्या लागतात, जागा निवडून आली पाहिजे याची काळजी घ्यावी लागते आणि त्यामुळे ज्या आमचे विद्यमान सिटिंग आमदार आहेत त्यांच्याशी चर्चा चर्चा करावी लागते आणि त्यामुळे या प्रोसेसला शेवटी झाल्यानंतर मग तिन्ही महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घ्यावा लागतो आणि त्यामुळे मला खात्री आहे असं काही फार चिंतेचा विषय नाही आहे.
तर दोन टर्म असलेले आमदार, भाजपचे आमदार मुखेडचे, त्यांच्या विरोधात मुख्यमंत्र्यांच्या पी एस आहेत, त्यांनीच बंड केलं.
की आता मुख्यमंत्र्यांकडे राहिलेले नाहीत, त्यांनी त्यांचा पदाचा राजीनामा दिलेला अशी माझी माहिती आहे, त्यामुळे तो विषय नाही. पण मुखेडची जागा ही भाजपचीच आहे, पण बी जे पीचे सिटिंग आमदार त्या ठिकाणी राठोड जे आहेत त्या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे ती जागा सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.